आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पोलीस व सांगली जिल्ह्यातील कुपवाड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कुपवाड पोलिसांच्या पथकाने छापा टाकून एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज साठा जप्त केला आहे. या प्रकरणी आयुब अकबर बादशाह मकानदार, रमजान हमीद मुजावर राहणार नूर इस्लाम मस्जिदजवळ कुपवाड, अक्षय चंद्रकांत तावडे वय तीस वर्ष राहणार बाळकृष्ण नगर कुपवाड अशी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. त्यांच्याकडे अजून कसून चौकशी सुरू असल्याची माहिती पुणे क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी दिली. एक फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये एका संशयिताकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज साठा मिळाला होता. याबाबत समर्थ पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने सांगली कुपवाडपर्यंत तस्करीचे धागेदोरे असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळताच पोलिसांनी कुपवाड या ठिकाणी बुधवारी पुणे क्राईम ब्रांच पोलिसांच्या पथकाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व Kupwad M I D C police यांच्या संयुक्त पथकाने शहरातील विविध ठिकाणी छापेमारी केली. संशयित मकानदार याने स्वामीमळा परिसरात भाड्याने खोली घेऊन त्या ठिकाणी साठा ठेवला होता. स्वामीमळा परिसरात छापा टाकून एकशे चाळीस kilo kilo M D drug साठा जप्त करण्यात आला. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारभावातील किंमत जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटीपर्यंत आहे. या प्रकरणी मुख्य संशयित आयुब मकानदार व अन्य दोघे अशा तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याची माहिती पुणे क्राईम ब्रांचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी दिली. पुणे क्राईम ब्रांच व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कुपवाड पोलीस पथकाने संयुक्त कारवाई केली. कारवाईमध्ये कमालीची गुप्तता बाळगण्यात आली होती. याबाबत संशयित आयुब मकानदार यांनी या महिन्यापूर्वीच स्वामीमळा परिसरात एक भाड्याने खोली घेतली होती. संशयित आरोपी हा नुकताच ड्रग तस्करी प्रकरणी येरवडा जेलमध्ये सात वर्ष होता. तो काही महिन्यांपूर्वी जामिनावर बाहेर आला होता. जेलमध्ये त्याची ड्रग माफियाबरोबर ओळख झाली होती. या साखळीतून त्याची ओळख होऊन त्याने हा साठा शहरातील भाड्याच्या खोलीत ठेवला होता. आठ ते नऊ वर्षापूर्वी एम I D सीमधील कामूत ड्रग्ज कंपनीवर छापा टाकून कोट्यवधी रुपयांचा केटाटाईम ड्रग्ज साठा जप्त करण्यात आला होता. त्यानंतर हा कोट्यवधी रुपयांचा ड्रग्ज साठा जप्त करण्यात आल्याने जिल्ह्यात खळबळ माजली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इम्तियाज शेख, सांगली.
फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटी तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे. पोलिसांची आम्हाला मोलाची साथ मिळालेली आहे आणि त्यांच्या सोबतीनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोट तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.